नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा Astro Abhiraj आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. दिवाळी म्हणजे फक्त सण नाही, तो एक ऊर्जा बदलायचा दिवस असतो. या काळात लक्ष्मी घरात येते, आनंदाचं आगमन होते आणि नकारात्मक घराबाहेर जातं. पण लक्षात ठेवा, फक्त दिवे लावून फराळ करून लक्ष्मी घरी येत नाही. तिच्यासाठी वातावरण शुद्ध, स्वच्छ आणि सकारात्मक असणं फार महत्त्वाचं असतं. म्हणून आज मी सांगणार आहे दिवाळीतील साफसफाई करताना लोक करतात त्या 5 मोठ्या चुका. या चुका टाळल्या तर लक्ष्मी तुमचं घर कायमच आपलं मानते. पहिलं, दरवाजाजवळ धूळ आणि कचरा दुर्लक्षित ठेवणे. दिवाळीच्या आधी घरातील साफसफाई सुरू होते ते मुख्य दरवाजापासून. पण बघितलं का, बहुतेक लोक साफसफाई करताना घराच्या आतले पण दरवाजाजवळील धूळ, जुना कचरा आणि कोळ्याचे जाळं दुर्लक्ष ठेवतात. वास्तुशास्त्र सांगतं, मुख्य दार हे घराचं ऊर्जा केंद्र असतं. याच्या दारातून सकारात्मक लक्ष्मी आणि शुभ शक्ती घरात प्रवेश करतात. जर या दाराजवळ स्वच्छता असेल, कोळ्याचे जाळे असतील, पाण्याचे ओला चिखल असेल तर ते लक्ष्मीला अडवतं. उपाय, मुख्य दार रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वच्छ धुवा. दरवाजाच्या दोन्ही बाजूला मिठाचे पाणी शिंपडणे नकारात्मक दूर करण्यासाठी फार प्रभावी मानले जाते. कोळ्याचे जाळे आणि धूळ एकदाच नाही तर दररोज काढा. दुसरं, जुन्या तुटक्या वस्तू साठवून ठेवणे. दिवाळीच्या साफसफाईत सर्वात मोठी चूक म्हणजे हे नंतर उपयोगी पडेल म्हणून जुन्या तुटक्या वस्तू साठवून ठेवणे. वास्तूनुसार तुटकी भांडे, तुटलेली घड्याळ, जुने न चालणारे इलेक्ट्रॉनिक्स, फाटके कपडे हे सगळं नकारात्मक कपन निर्माण करते आणि हीच कपन लक्ष्मीला घरात येऊ देत नाहीत. दिवाळी म्हणजे जुने बाजूला ठेवून नवीन ऊर्जा आणायची वेळ. उपाय, तुटक्या वस्तू न चालणारे सामान दिवाळीपूर्वी घराबाहेर काढा. फाटके कपडे दान करा, कधीतरी कामाला येईल ही मानसिकता सोडा. हेच समृद्धीचं पहिलं पाऊल आहे. तिसरं, घरातील साफसफाई चुकीच्या क्रमाने करणे. बहुतेक वेळा आपण साफसफाई सुरू करतो जिथून मनात येईल तिथून, पण वास्तुशास्त्र साफसफाईलाही दिशा आणि क्रम दिलेला आहे. वास्तूनुसार घराची साफसफाई नेहमी दक्षिण पश्चिम कोपऱ्यातून सुरू करून उत्तर पूर्व दिशेला संपवावी. यामुळे नकारात्मक बाहेर पडते आणि सकारात्मक कपन पसरतात. लक्षात ठेवा, साफसफाई पश्चिमेकडून पूर्वेकडे, दक्षिणेकडून उत्तरेकडे केली की घरातील ऊर्जा प्रभावी योग्य राहते. दर साफसफाईनंतर मीठ पाणीपासून ही विशेष महत्त्व आहे. चौथं, कोपऱ्यातील धूळ दुर्लक्षित ठेवणे. घरातील कोपरे म्हणजे ऊर्जा साठवण्याची जागा. जर तिथे धूळ, कोळ्याची जाळे, जुने वास्तू पडून असतील तर तिथे नकारात्मक ऊर्जा साठते. वास्तूनुसार विशेष ईशान्य उत्तर पूर्व कोपरा नेहमी स्वच्छ ठेवा, कारण हीच दिशा देवाची लक्ष्मीची दिशा मानली जाते. उपाय, कोपरे दररोज साफ करा. कोपऱ्यात दिवा किंवा तुळशीचे पाने ठेवल्यास शुभ ऊर्जा वाढते. ईशान्य कोपरा ओला ठेवू नका, तो कोरडा, स्वच्छ, सुगंधी ठेवा.
पाचवं, साफसफाई दरम्यान देवघर आणि पूजा कोपरा शेवटी करणे. अनेक घरात साफसफाई शेवटी देवघरात केली जाते, पण वास्तुशास्त्र सांगतं देवघराची साफसफाई सर्वात आधी केली पाहिजे. देवघर म्हणजे घरातील पवित्र ऊर्जा. ते घाण धुळीत राहिले तर दिवाळीचे संपूर्ण परिणाम कमी होतो. उपाय: देवघर साफ करताना नेहमी उजव्या हातात पाणी किंवा गंगाजल ठेवा. दरवर्षी दिवाळीतील देवघरातील कपडा, दिवा आणि पूजा साहित्य स्वच्छ किंवा नवे ठेवा. देवघराभोवती अगरबत्ती, कापूर, फुले याचा सुगंध ठेवा. तर मित्रांनो, दिवाळीतील फक्त दिवे लावून झाले नाही, स्वच्छता हीच पहिलं पूजा आहे. आज आपण 5 चुका पाहिल्या. दाराजवळ धूळ, कचरा, जुन्या तुटक्या वस्तू, साफसफाईचे चुकीचा क्रम, कोपऱ्यातील घाण, देवघर शेवटी साफ करणे. या चुका टाळा तर लक्ष्मी फक्त येणार नाही तर राहणार आहे. दिवाळीच्या आधी घरात मिठाचे पाणी, लिंबू, कापूर आणि फुलाचा सुगंध वापरा. उत्तर पूर्व दिशेला तुळस, दीप किंवा सुवासिक फुलं ठेवा. स्वच्छता करताना नकारात्मक बोलू नका, कारण त्या क्षणी ऊर्जा बदलत असते. मित्रांनो, हे सगळं वास्तुशास्त्र सांगतं, जिथे स्वच्छता तिथे समृद्धी. लक्ष्मीला आलिशान महल नको, तिला स्वच्छ, सकारात्मक, पवित्र जागा हवी असते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असे दिवाळी वास्तुरहस्य जाणून घ्यायचे असतील तर Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय श्री लक्ष्मी माता.